Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी मुस्लिम बांधवांना दिल्या रमजान ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा.
गेल्या एक महिन्यापासून रमजान हा पवित्र महिना सुरू झाला आणि त्या महिन्यामध्ये मुस्लिम बांधव आणि बहिणी हे आपला महिनाभर उपवास धरतात आणि येणाऱ्या एकतीस तारखेला रमजान ईद आहे. त्या ईदनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आले का?
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.